अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज सतरा मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे तो वाईकर येईल स्कूटरवरून, त्याला सांगा आज माझ्याकडे येऊ नकोस, भाग दोन. महाराजांना तो साधा विचार सुद्धा विसरून चालत नाही. ज्याचे त्याला शिक्षण देण्यासाठी तो विचार ते पक्का मनात ठेवतात व त्याला तसे शिक्षण देतात. अशी ही गुरूंची शाळा होती. असे कित्येक वेळेला मी स्वतः अनुभवलेले आहे. असो, वाईकर हिरमुसल्या मुखाने एकटेच लांब वर थांबले होते. काही केले त्यांच्या लक्षात येईना, महाराज मला आज ही शिक्षा का देत आहेत? दोन तास झाले, चार तास झाले, पण लक्षात येईना. आणि अचानक त्यांच्या लक्षात आले, अरे रमजान भाईचा शिरखुर्मा प्रसाद आपण न घेता पुढे आलो, हे झाले नसेल. एवढा विचार येतो न येतो तोच दोन फरलांगावर हाक आली. बाबांचा एक भक्त वाईकरांना हाक देत होता, वाईकर बाबा तुम्हाला बोलावत आहेत. मग मात्र त्याच जागेवर अगोदर वाईकरांनी कान धरून क्षमा मागितली. एक तर गावाला जाताना कोणी काही दिले किंवा घ्या म्हटले म्हणजे जेवण करा, चहा घ्या, दूध घ्या, तर त्याला नकार देऊ नये, नाहीतर पुढे गाडी पंक्चर होईल, एसटी चुकेल, एसटी डोळ्याच्या समोर निघून जाईल, बस थांबेल पण आपल्याला वाहक म्हणेल हो खाली उतरा, आता जागा नाही. मात्र वरीलपैकी कोणतीही एक गोष्ट वाईकराच्या बाबतीत घडली नव्हती, कारण मी प्रथमच सांगितलेले आहे, तुम्ही घरातून निघून पुन्हा घरी पोहोचेपर्यंत श्री महाराजांची जबाबदारी असते. म्हणून दर्शन घेऊन निघाल्यावर तडक आपल्या घरी पोहोचावे, नाहीतर आपण जसे फिरू तशी महाराजांची मागे फरफट होत असते. पुण्याच्या एका गाडीला दर्शन घेऊन झाल्यावर त्यांनी सांगितले, आता सरळ पुण्याला जा. मात्र ते तिथून कोल्हापूरला गेले, महालक्ष्मीचे दर्शन घेतले, ज्योतिबाचे दर्शन घेतले आणि मग हायवेने पुण्याला निघाले. न ऐकण्याचा परिणाम असा झाला, मध्येच गाडीला अपघात झाला. गाडीची अवस्था अशी झाली, चाके आकाशाकडे व पाठ जमिनीला लागलेली.
आतल्या सर्वांनी आकांताने श्री महाराजांचा धावा केला होता म्हणून सारेजण वाचले. नवे नवे कुणाला साधे खरचटलेही नव्हते. ते उठलेच व अगोदर सावध झाले आणि सरळ गाडी करून पुन्हा महाराजांच्याकडे आणली. झाला प्रकार सांगितल्यावर महाराज एकच वाक्य बोलले, कुणाला लागले तर नाही ना? लागेल कसे? आपले वरील वाक्य काय आहे? तुम्ही घरून निघाल्यापासून घरी पोचेपर्यंत श्री महाराजांची जबाबदारी असते. म्हणजे श्री महाराजांना आपण कोल्हापूरला फिरवले, हायवेने फिरवले, तशी महाराजांची फरफट होत मागे होत असते हे सिद्ध होते. असो, तर परवानगी परगावी जाताना कुणी काही घ्या म्हटले तर घ्यावे, मग ते खाणे असो किंवा प्रसाद असो. वाईकरांना यातले काहीच झाले नाही. मात्र चार तास श्री गुरूंच्या पासून दूर बसण्याची शिक्षा मात्र मिळाली. शिरखुर्मा प्यायला किती वेळ लागला असता? फार तर पाच मिनिटे. मात्र चार तास लेकरापासून आई दूर राहते म्हणजे काय व लेकराला दूर ठेवते म्हणजे काय, याचा पुरेपूर अनुभव वाईकरांना आला होता. असो, वेळ सायंकाळची होती. वडूजचे एक मुस्लिम बांधव शिरखुर्मा आणि फळे घेऊन ईद दिवशी श्री महाराजांच्याकडे आले होते. त्यांनी भरपूर प्रसाद आणला होता. दर्शन घेऊन झाल्यानंतर ते महाराजांना म्हणाले, महाराज प्रसाद आणलाय. महाराज म्हणाले, घ्या की, तुम्हीही घ्या, सगळ्यांना द्या, आम्हालाही द्या. सर्वांना प्रसाद दिला. महाराजांच्या पुढे शिरखुर्माचा वाडगा व फळाची पिशवी ठेवली. सर्वजण प्रसाद घेत होते. आकाशात नुकताच चंद्र उगवला होता. एखादी दुसरी चांदणी दिसत होती. ईद ईदचाच तो चंद्र होता. वडूजचा तो मुस्लिम बांधव महाराजांच्या शेजारी बसून प्रसादाचा आस्वाद घेत होता. सारखा महाराजांच्याकडे पाहत होता आणि एक क्षण असा आला, त्याने पाहिले वर आकाशात ईदचा चंद्र आहे आणि महाराजांच्याकडे पाहताच आता त्याला महाराज दिसत नव्हते, तर महाराजांच्या ठिकाणी महम्मद पैगंबर दिसत होते. तसा तो जागेवर उडाला. आकाशातला चंद्र आणि महम्मद पैगंबराचे एकाच वेळेला दर्शन झाले. मी भरून पाहलो, डोळ्यात प्रेमाश्रू वाहिले. यालाच तुकाराम म्हणतात, नैनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे, हृदयी प्रगटे रामरूप. भक्तांच्या मनातला आणि हृदयातला जसाच्या तसा देव उभे करणे उभा करणे हे केवळ श्री गुरु यशवंत बाबाच करू शकतात, यात संशय नाही. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय.